गेल्या काही दिवसांपासून राज्यात एक मुद्दा जास्त चर्चेत आहे आणि तो म्हणजे तुकडेबंदी कायदा रद्द करण्याचा झालेला निर्णय. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी हा निर्णय घोषित केला आणि त्यानंतर सगळीकडे या मुद्द्याची चर्चा होऊ लागली. पण हा तुकडेबंदी कायदा नेमका काय आहे, याचे फायदे कसे होणार आहेत किंवा यामुळे तोटाही होऊ शकतो का, हे या सगळ्या विषयांवर चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत भाजपचे नेते ujwal keskar sir आहेत. सर नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं TOD मराठीमध्ये.
नमस्कार.
सर, सगळ्यात पहिल्यांदा पडलेला प्रश्न म्हणजे तुकडेबंदी किंवा तुकडेजोड कायदा म्हणजे काय?
एकोणीसशे सत्तेचाळीस साली महाराष्ट्रामध्ये एक विशिष्ट पद्धतीने जमिनीचं धारण कर केलं पाहिजे, त्याच्या खाली जर त्याचे तुकडे करायचे असतील तर ते तुकडे करायला बंदी केली. याचं कारण असं होतं की त्या काळामध्ये एकत्र कुटुंब पद्धती होती आणि एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये मोठ्या प्रमाणावर कुटुंबाची जमीन होती आणि एकत्र कुटुंब प्रमुख याच्या नावावरती जमीन जरी असली तरी ती कुटुंबाची होती. त्यामुळे त्या जमिनीचे विभाजन होऊ नये अशा पद्धतीची साधारणतः स्वातंत्र्यपूर्व काळात कल्पना होती आणि त्यामुळे तुकडेबंदीच्या संदर्भामध्ये त्यावेळेला हा विचार केला गेला. आत्ताच्या काळामध्ये जर विचार केला तर एक्क्याऐंशी साली आपल्या सरकारने, महाराष्ट्र सरकारने तुकडेबंदीच्या संदर्भामध्ये एक परिपत्रक जाहीर केलं. याचं कारण असं होतं की महाराष्ट्राचा नाग नागरी विकासाचा वेग हा वाढत चालला होता आणि जर नागरी विकासाचा वेग वाढत असेल तर शहराच्या नजदीक पेरीफेरीवर जी गावं होती त्या गावांमध्ये स्वाभाविकपणे ज्या जमिनी होत्या या सगळ्या शेत जमिनी होत्या आणि या शेत जमिनी गावा घ शहरामधलं घर परवडणारं नव्हतं, तिकडच्या प्लॉटची जी किंमत होती ती परवडणारी नव्हती, अफोर्डेबल नव्हती. मग काय करायचं तर त्याच्यापासनं जवळपास असणाऱ्या पाच किलोमीटरच्या एखाद्या खेड्यामध्ये, गावामध्ये एक प्लॉट घ्यायचा, तो एक गुंठ्याचा घ्यायचा, दोन गुंठ्याचा घ्यायचा, तीन गुंठ्याचा घ्यायचा, त्याच्यावर घर बांधायचं, कारण का हा शेती झोन होता आणि त्याला बांधकामाला परवानगी काही नाही. ग्रामपंचायत ही त्याची अथॉरिटी होती, त्यामुळे ग्रामपंचायत ही परवानगी न देणारी अथॉरिटी होती. त्यामुळे ग्रा शेवटी ग्रामास ग्रामपंचायत आणि ग्रामसेवक हे सगळे एकत्र मिळून त्या गावामध्ये गुण्यागोविंदाने नाच नांदत होते. त्यामुळे एक दोन तीन गुंठ्याचे प्लॉट्स हे कायदेशीर प्लॉट्स आहेत असं वाटलं. पण एम आर टी पी ॲक्टमध्ये कलम सतरा जे ज्या ठिकाणी आहे, म्हणजे ज्या ठिकाणी रिजनल प्लॅन लागू होतो, ज्याला प्रादेशिक योजना म्हणतात, ती प्रादेशिक योजना जिथे लागू होते तिथे ग्रामपंचायतीला बांधकाम देण्याचे अधिकार नाहीत. <clears throat> या गोष्टीकडे सोयीस्कर दुर्लक्ष केलं गेलं आणि ग्रामपंचायत शिक्के मारून प्लॅन द्यायला लागली. लोकांनाही असं वाटलं की आपल्याला हे घर जे बांधकाम करतोय हे कायदेशीर आहे, परंतु त्या संदर्भामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर शहराच्या जवळपासच्या सर्व खेड्यांच्यामध्ये याप्रमाणे बांधकाम होत गेलं की शेवटी सरकारला एक्क्याऐंशी साली असं सांगावं लागलं की आम्ही यापुढे एक गुंठा, दोन गुंठे, तीन गुंठे याच्या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकार पद्धतीने नोंदणी करणार नाही, त्याची तो बंदी करणार आणि त्याचे सातबारे करणार नाही, असं एक्क्याऐंशी साली सांगावं लागलं. तरी देखील हे प्रमाण कमी होत नव्हतं, उलट वाढत होतं, कारण नागरीकरणाचा वेग वाढत होता आणि दुष्काळानंतर महाराष्ट्राच्या सर्व भागातनं लोक हे शहराकडे व्यवसायासाठी, नोकरीसाठी आणि कामांसाठी येत होते. त्या लोकांच्या रिव राहण्याचा प्रश्न होता. त्या लोकांना राहण्याच्या प्रश्नासाठी दोन पर्याय त्या काळामध्ये सुरू झाले. एक म्हणजे अनधिकृत जागांवर झोपडपट्टी आणि दुसरं म्हणजे ज्यांच्याकडे थोडे पैसे होते त्यांनी त्या पेरीफेरीवरच्या गावांमध्ये केलेलं प्लॉट घेऊन केलेलं बांधकाम किंवा एका गुंठ्यावर चार मजली इमारत बांधायची, त्याचे प्लॉट्स करायचे आणि ते अफोर्डेबल किमतीमध्ये मिळायचे. कारण का त्याला काही डेव्हलपमेंट चार्जेस द्यावे लागायचे नाही, त्याला काहीच करावं लागायचं नाही, प्लॅन पास करावा लागायचा नाही. त्यामुळे अशा पद्धतीचा विकास हा परिस्थितीच्या रेट्यामुळे नाईलाजास्तव महाराष्ट्राच्या शहराच्या आजूबाजूच्या भागाला स्वीकारावा लागला. आणि त्यासाठी मला असं वाटतं की सरकारने सध्या जो निर्णय घेतला आहे तुकडेबंदी मागे घेण्याचा, कारण का तुकडेबंदी मा असून सुद्धा तुकडे होतच होते, त्याच्यापेक्षा या सगळ्या गोष्टीला एक कायदेशीर स्वरूप द्यावं, लोकांच्या मनामध्ये एक सिक्युरिटी द्यावी लोकांना. कारण का ना बँकांचं लोन मिळत नव्हतं, मग खाजगी सावकारांच्याकडनं पैसे घ्यायचे.
पण सर, आपण हे सगळं झालं म्हणजे याच्यावर आपण सविस्तर बोलूयातच, पण या हे कायदा हा कायदा रद्द करण्याचा फक्त शहरी भागातच म्हणजे पुणे, ठाणे, पिंपरी चिंचवड अशा भागातच का विचार करण्यात आला?
नाही, कायदा सगळीकडे एकदा तुकडेबंदी रद्द झाली की ती महाराष्ट्रभर लागू होते, पण त्या ठिकाणी प्रश्न नाही, त्या ठिकाणी शेती शेती विभाग आहे.
जास्त हम्म हम्म
प्रश्न कुठे येतो, ज्या ठिकाणी शहर शहर आहे त्या शहराच्या जवळपासच हा याचा विचार केला जातो. <clears throat> म्हणजे पी एम आर डी केलं सात हजार सातशे सेहेचाळीस स्क्वेअर किलोमीटरचा आहे, पण त्याच्यामध्ये झोनिंग बघितलं तर शेती झोन जास्त आहे, तिथं निवासी झोनच नाही, त्या ठिकाणी तुकडेबंदी लागू होणार आहे.
आणि हा कायदा जर आता रद्द म्हणजे जो रद्द केला तुकडेबंदी, याचा फायदा कसा होऊ शकतो लोकांना?
याचा फायदा लोकांना म्हणजे लोकांना त्यांची त्यांनी घेतलेले प्लॉट्स किंवा घेऊ इच्छिणारे प्लॉट यांचं रजिस्ट्रेशन होईल. ते रजिस्ट्रेशन झाल्यानंतर त्या रजिस्ट्रेशनच्या आधाराने त्यांना बँकांची लोन मिळतील. त्याच्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था त्या प्लॉटचं प्लॅन पास करू शकेल, लोकांना कायदेशीर घर मिळू शकेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की या भागामध्ये किंवा या शहराच्या या भागांच्यामध्ये एक सुनियोजित विकास होऊ शकेल.
कारण या भागामध्ये जर छोटे छोटे प्लॉट्स करून विकले तर त्याचा एक लेआउट करावा लागेल, तो लेआउट मान मंजूर करून घ्यावा लागेल. त्या लेआउटमध्ये पंधरा टक्के जागा रिकामी सोडावी लागते, ती सगळी यांच्यातनं वजा केली जाते आणि एक चांगल्या पद्धतीचं सुनियोजित एक लेआउट हा होऊ शकतो. गुंठेवारी करण्याचा विषय येणार नाही. गुंठेवारी हा महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणावरचा प्रश्न केवळ तुकडेबंदी कायद्यामुळे होता.
प्रश्न. पण सर हे सगळं झालं, पण याच्यामध्ये सगळ्यात जास्त म्हणजे कन्फ्युजन म्हणू शकतो आपण लोकांचं, एक गुंठ्यांपर्यंतच फक्त व्यवहार होऊ शकतो, म्हणजे नेमकं काय याच्यात?
म्हणजे एक गुंठ्याच्या खाली आता मी ज्या भागामधनं नगरसेवक झालो त्या कर्वेनगरमध्ये पाचशे स्क्वेअर फुटाचे सुद्धा प्लॉट्स अनधिकृत झाले. मी सगळे कायदेशीर केले गुंठेवारीतनं. त्यामुळे आता एक गुंठ्याच्या खाली प्लॉटिंग होणार नाही असं या कायद्याने सांगितलं.
अच्छा. आणि या कायद्यामध्ये आपण पाहिलं तर दोन हजार पंधरा मध्येही काही बदल झाले होते, असे काही त्या त्यावेळेसचे काही बदल आहेत ते?
नाही, बदल म्हणजे हेच होते ना की वीस गुंठे आणि दहा गुंठे याच्या खालचे प्लॉटिंग करायचे नाहीत.
अच्छा. आणि सर सात बारा उतारा किंवा नकाशात जर विसंगती आढळली तर त्या जमिनीची पण पुनर्मोजणी करणं हे का आवश्यक केलं?
नाही, पुनर्मोजणी म्हणजे याची मोजणीच होत नव्हती. त्यामुळे आता पुनर्मोजणीचा विषय जेव्हा केव्हा येणार आहे की जेव्हा त्याचे तुकडे पडतील, विक्री होईल आणि त्याची नोंद करण्यासाठी ज्या वेळेला तुम्ही जमाबंदी आयुक्तांच्याकडे जाल त्यावेळेला त्याची नोंद होईल. तो सातबारा फोडावा लागतो, त्याचा फाळणी बारा करावा लागतो, त्याची नोंद करावी लागते, फेरफार होतो आणि मग नोंद होते. आणि एकदा तुम त्याचा फेरफार झाला, फाळणी बारा झाला की त्याची नोंद ही जमाबंदी आयुक्तांच्याकडे येते, तो प्लॉट आयडेंटिफाय होतो आणि त्याच्या आधाराने मोजणी होते.
अच्छा सर, हा कायदा जर रद्द केला त्याच्यानंतर ना असंही बोललं गेलं की महसूल, नगर विकास आणि आयुक्त अशा काही लोकांची समिती एस ओ पी, <clears throat> पण ती कशी असणार आहे समिती आणि त्याचं काम कसं असणार आहे त्या समितीचं, याबद्दल काय?
नाही, मला नेमकं माहिती नाही काय समिती असणार आहे, पण प्रमुख अधिकारी या समितीमध्ये असतील आणि याचा काय परिणाम होऊ शकतो, काय केलं पाहिजे काय नाही, याची मॉडॅलिटीज कसे असले पाहिजे, याच्यात कुठले मुद्दे असले पाहिजेत, काय काय होऊ शकतं, अशा पद्धतीचा विचार करणारी शासन स्तरावरची ही मोठी कमिटी असेल. त्याच्या टर्म्स ऑफ रेफरन्सेस अजून काही माझ्यापर्यंत तरी पोहोचल्या नाहीत आणि सरकारने देखील जाहीर केलेले नाही आहेत. आता विधानसभेमध्ये स सन्माननीय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी याची घोषणा केली. आता अधिवेशन संपलं की त्याचे मिनिट्स येतील, त्याचे एस ओ पीज येतील, त्याच्यावर त्याच्यानंतर त्याच्यावर बोलणं जास्त संयुक्तिक होईल.
सर ठीक आहे, पण हे सगळा निर्णय म्हणजे हा रद्द केला हा जो कायदा, त्यानंतर ना एक चर्चा अशी होती की हा कायदा रद्द केल्यानंतर राज्याचं किंवा शहराचं जमिनीचं बकालीकरण पण होऊ शकतं, तर असं काही होऊ शकतं जो आरोप म्हणजे असं बोललं जातंय, चर्चा होतीये.
मी मगाशीच सांगितलं की शहराच्या पेरीफेरीवरच्या गावांच्या मध्ये हा मोठ्या प्रमाणावर प्रश्न आहे आणि हा प्रश्न आणखीन मोठ्या प्रमाणावर होऊ नये यासाठी भविष्याच्या वेध घेऊन आत्ताच आपल्याला निर्णय करावा लागेल. हा जर एक पंधरा वर्षापूर्वी वीस वर्षापूर्वी निर्णय केला असता, आता मी कर्वेनगरमध्ये आहे, त्याच्या लागून समजा वारजा आहे, त्याच्या पुढे शिवणं आहे, या गावांच्या मध्ये ऑलरेडी जर हे हा कायदा काढ केला असता की बाबा तुम्ही एक गुंठ्याचा प्लॉट घेऊ शकता, कायदेशीर घेऊ शकता, त्याचा आम्ही प्लॉटिंग करून देऊ शकतो, त्याचा तुम्ही आम्ही प्लॅन्स पास करून देऊ शकतो, तर ज्या पद्धतीने आता अनिर्बंध बांधकाम चाललंय ते झालं नसतं.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
एका अर्थाने सरकारने योग्य निर्णय घेतलाय पुढच्या पंधरा वीस वर्षाचा विचार करून. मागच्या सरकारने दहा पंधरा वर्षाचा विचार न करता कुठलाच निर्णय न घेता ठेवलं, त्यामुळे गुंठेवारी आली आणि गुंठेवारी तर इतकी प्रचंड मोठ्या प्रमाणावर झाली की जसं तुमचं बांधकाम आहे, जसा तुमचा प्लॉट आहे, बांधकाम किती स्क्वेअर फूट आहे, प्लॉटचा साईज काय आहे, हे न बघता सगळ्यावर शिक्के मारून दिले. तशी वेळ भविष्यात येऊ नये यासाठी उचललेलं हे पाऊल आहे.
सर, एकीकडे ना सरकार म्हणजे आता भाजप वगैरे हे सगळे सत्तेत आहेत, पण हे अनधिकृत बांधकाम किंवा ह्या सगळ्या गोष्टींवर निर्णय होत असताना अतिक्रमणाचा पण मुद्दा आहेच की मग त्यासाठी कुठला निर्णय किंवा त्यासाठी ठोस कुठली पावलं का नाही उचलली जात?
नाही नाही, अतिक्रमणाचा विषय जो आहे ना, तो अतिक्रमणाचा विषय हा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये असतो.
हम्म.
त्यांनी ते अतिक्रमण काढलं पाहिजे. अतिक्रमण काढू नये अशी कुणाचीच म्हणणं नसतं, पण अतिक्रमण काढणं काढलं तर त्या सामान्य माणसावर त्रास होतो.
हम्म.
शेवटी ही राजनीती आहे, व्होट बँक आहे, मताचं राजकारण आहे. त्यामुळे सामान्य माणसाला त्यांनी कष्टाच्या पैशाने कमवलेलं आहे आणि आपल्याकडच्या सिस्टीममध्ये परवानगी मिळणं इतकं दुरापास्त झालेलं आहे, इतकं त्रासदायक झालेलं आहे. आणि देवेंद्रजींनी आता ज्या पद्धतीने सरकार हे ट्रान्सपरंट केलेलं आहे आणि एका आता तुम्ही ऑनलाईन प्लॅन टाकून मंजूर करून घेऊ शकता, अशा पद्धतीची रचना यापूर्वी नव्हती, त्याचा खूप त्रास होत होते. त्यामुळे असं लोक लोकांचा कल, सामान्य माणूस हा कुठलीही गोष्ट बेकायदेशीर करावी या मनस्थितीत नसतो, तर कायदेशीर केलं पाहिजे, कारण का त्याच्या डोक्यावर त्याला टांगती तलवार नको असते. पण दुर्दैवाने लोकाभिमुख निर्णय न घेतल्यामुळे अनेक गोंधळ झाले. आता या सरकारने घेतलेला हा चांगला निर्णय, त्याचा फायदा होईल.
लोकाभिमुख निर्णय कोणी घेतो म्हणजे स्थानिक ह्याच्यात?
मागच्या सरकारने हा हा जो आज हा <clears throat> Bharatiya Janata party सत्तेवर दोन हजार चौदाला आली, दोन हजार चौदाच्या नंतरचा प्रश्न आज नाहीये, तर दोन हजार चौदाच्या पूर्वी जे निर्णय घेतले नाहीत त्याचे परिणाम आज भोगतायत आणि दोन हजार एकोणतीस नंतर किंवा दोन हजार चौतीस नंतरच्या पिढीला त्रास होऊ नये यासाठी देवेंद्रजींच्या सरकारने हा निर्णय घेतलेला आहे.
अच्छा, तसं म्हणताय, सरकारचं म्हणताय. हो, आधीच. हम्म हम्म. बरोबर. आपल्याला सरांनी जी काही द्विधा मनस्थिती झाली होती की एक गुंठ्यांपर्यंतचाच फक्त व्यवहार म्हणजे नेमकं काय किंवा तुकडेबंदी कायद्यात आधी काय तरतुदी होत्या आणि आता त्यात बदल का आवश्यक आहे याबद्दल माहिती दिली. आणि जे आरोप होत आहेत किंवा चर्चा सुरू आहे की यामुळे बकालीकरण होऊ शकतं राज्याचं, तर पुढे हे बघावं लागणार आहे की या कायदा रद्द कायदा रद्द केल्यानंतर ना नेमकं राज्यात की ही सगळी वाटचाल कुठेपर्यंत जाणार आहे. धन्यवाद सर, तुम्ही ही महत्वाची माहिती TOD मराठीला उपस्थित राहून दिली त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद.